गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण बनवतोय काळा वाटाणा उसळ आणि मालवणी पद्धतीचे वडे, जे आपण चिकनसोबत खातो ते. काळा वाटाणा उसळ तर मी नॉर्मल जसं बनवते वाटपची भाजी तसंच बनवणार आहे, त्यामुळे काळा वाटाण्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत नाही आहे. तर आपण बघूया वडे कसे करायचे. माझ्या मम्मीने वड्यांचं पीठ दिलं होतं. माझी मम्मी वड्यांचं पीठ घरीच बनवते, तर मी घरून येताना हे पीठ आणलं होतं, तर त्याचे आपण आज वडे करूया. तर त्यासाठी मी मीठ घेतलं आहे आणि जे पीठ आणलं होतं वड्यांचं ते छानपैकी चाळून घेतलं आहे, कारण ह्या पिठामध्ये ना मक्याचा समावेश असतो, त्यामुळे थोडंसं जाडसर जाडसर असतं, त्यामुळे ते चाळून घेणं खूप गरजेचं असतं. आणि असं छान गाळ राहतो, तो गाळ आपल्याला वापरायचा नाही आहे, तो गाळ टाकून द्यायचा आहे. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलं आहे. हे पीठ मळण्यासाठी आपल्याला कोमट पाणी, कोमट म्हणजे गरमच पाणी वापरायचं आहे, त्यामुळे वडे मऊ होतात आणि तेलकट होत नाहीत. अशा प्रकारे मी सर्व पीठ मळून घेते. छान प्रमाणे पीठ मळून घेतले आहे. असे दोन गोळे मी करून घेतले आहेत. एक मला सकाळी वापरायचं आहे आणि एक संध्याकाळी वापरायचं आहे. जे मला आत्ता वापरायचं आहे ना ते त्याला मी तेल लावून व्यवस्थितपणे पुन्हा एकदा मळून घेतले. जेवढं जास्त आणि छान पीठ मळलं जाईल ना तेवढे ते छान फुगतात आणि साईडहून चिरा येत नाहीत पिठाला. अशा प्रकारे मी गोळे पण करून घेतले आहेत पिठाचे. प्लास्टिकला तेल लावून छानपैकी जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाहीत असे वडे मी थापून घेतले आहेत. तर साईडला एका बाजूला मी तेल पण गरम करून घेतलं आहे आणि मी चेक करून घेते तेल गरम झालं आहे की नाही. तेल गरम झालं असेल तरच त्या आपल्याला एक एक करून वडे सोडायचे आहेत. तर माझं तेल पण व्यवस्थितपणे गरम झालं होतं. मध्यम आचेवर मी दोन्ही साईडने वडे एकदम छान खरपूस भाजून घेते. कलर पण छान येतो वड्यांचा. बघा माझा वडा किती छान फुगलाय. तुम्हाला जर वड्यांच्या पिठाची रेसिपी हवी असेल की पीठ कसं बनवायचं तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला पिठाची रेसिपी पण सांगेन, म्हणजे तुम्हाला हे पीठ घरी बनवता येईल आणि घरच्या घरी वडे करता येतील. जर तुम्हाला पीठ हवं असेल तरी पण तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला घरपोच पीठ पाठवून देईन. आम्ही ऑर्डर पण घेतो पिठाची आणि पाठवतो पण, कुरिअर पण करतो. तर तसं काय असेल तर मला तुम्ही नक्की सांगा. वन बाय वन मी सगळे वडे तळून घेतलेत आणि प्रत्येक वडा माझा छान टम्म फुगलेला आहे. असा एक पण वडा नाही आहे की जो फुगला नाही आहे. हे वडे चिकनसोबत, काळा वाटाणासोबत, कोणत्याही वाटणाच्या भाजीसोबत, नॉनव्हेजसोबत खूप छान लागतात. तुम्ही पण एकदा घरी नक्की ट्राय करून बघा, एकदम मऊ लुसलुशीत होतात. आणि आज तर आम्ही काळा वाटाणासोबत हे वडे खाणार आहोत. तर ही रेसिपी नक्की शेअर करा आणि माझे वडे आवडलेत की नाही ते पण सांगा. बाय.